तर आपण पाहिले उद्याचे चार संघ. आता आपण पाहणार आहोत एक चुरशीचा सामना आणि हा सामना आहे राजपूत इलेव्हन विरुद्ध क्लासिक शिवसागर या दोन संघांमधील. या दोन संघांमध्ये सुरुवातीला सामना टाय झाला. पाहूया त्यातील काही क्षण.
गोलंदाजी मार्गवर राजू पाटे गणेश जाधव साठी. ओ गणेश जाधव सरळ त्रिपळा पहिला चेंडू राजू पाटे अप्रतिम कामगिरी. एक मोठा धक्का मात्र मैदानाच्या आत बसला गेलाय. एस पी एल पर्व क्रमांक तिसरं सुपर सिक्स मधला अंतिम सामना जो मात्र मैदानाच्या आत चालू आहे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक तब्बल एक्कावन्न हजार रुपये दीपेश सिंग परदेशी शिवसेना गटनेते नगरसेवक यांच्याकडून जे मात्र असणार आहे. पुन्हा एकदा टाकला गेले चेंडू या दरम्यान डॉट बॉल निर्धाव चेंडू. द्वितीय क्रमांक एक्केचाळीस हजार रुपये आपला आवाज चषक मुख्य संपादक अतुल परदेशी यांच्याकडून जे मात्र राहणार आहे. तसेच तृतीय क्रमांक एकतीस हजार रुपयाचं पारितोषिक पुन्हा एकदा अतुलजी परदेशी मुख्य संपादक आपला आवाज यांच्याकडून जे मात्र राहणार आहे. निमेश पानसरे चेंडू कव्हर करतो तोपर्यंत मात्र घेतली गेलेली एक धाव, एक सिंगल घेतली गेली आणि संघाचं मात्र खातं खोललं गेलं. अशा प्रकारची कामगिरी मात्र मैदानाच्या आत करतो. ओ या दरम्यान अभिजित शिरतर रिव्हर्स स्लिपचा एक ब्रँडेड फटका, चेंडू खाली रियाज राजपूत झेल टिपला आणि फलंदाज मात्र बाद. अप्रतिम झेल, काबिलियत तारीफ झेल. रियाज राजपूत साठी मात्र पाचशे एक रुपयाचं पारितोषिक मुख्य संपादक आपला आवाज या स्पर्धेचे सर्व करता अतुलजी परदेशी यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक या झेलासाठी. अप्रतिम झेल. प्रत्येक विकेटला निमेश पानसरेसाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे अतुल परदेशी यांच्याकडून. अभ्या निमेश कशा प्रकारची गोलंदाजी मात्र मैदानाच्या आत करतोय. ओ या दरम्यान पहिला चेंडूचा मात्र टाकला गेला, सद्दाम कागदी फ्लिक केलं गेलं, चेंडू खाली राजू पाटे येतोय, एक घेतली गेली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न सुरेख पैकी शिंक्या चेंडू कव्हर करेपर्यंत घेतल्या गेलेल्या दोन धावा, दोन धावांच्या मदतीने संघ जाऊ संख्या जाऊन पोहोचले गेली चार या धाव संख्येवर. षटक क्रमांक मैदानाच्या दुसरं चालू. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज निमेश पानसरे. ओ या दरम्यान सलगचा दुसरा डॉट. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर मात्र सज्ज निमेश. ओ या दरम्यान टाकला गेले चेंडू, विकेट काढायचा प्रयत्न, चेंडू खाली स्वतः गोलंदाज झेल झाला आणि सद्दाम कागदी बाद. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज. ओ या दरम्यान अप्रतिम चेंडू, तितका सुरेख फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, खराब कामगिरी योगेश जगताप, रियाज राजपूत, चेंडू सरळ सीमापार चौकार चार धावात. षटकातील अंतिम चेंडू जो मात्र टाकण्यासाठी सज्ज असणार.
पुन्हा एकदा ओ या दरम्यान टाकला गेले चेंडू, सुरेख चेंडू तितका सुरेख फटका. ओ रियाज राजपूत पुन्हा एकदा खराब कामगिरी, चेंडू सीमा पार, चौकार चार धावा.
हा आहे आपला आवाजचा खणखणीत चौकार.
उल्हास टू अनिश शेख. अभ्या शेवटचा अंतिम षटक अशा प्रकारची कामगिरी केली जाते. ओ या दरम्यान बॅटची जी मात्र कट लागले गेले निमेश पानसरे सुरेख प्रकार क्षेत्ररक्षण जे मात्र पाहायला मिळते. आपल्या संघासाठी मात्र सुरेख प्रकारचं योगदान मैदानाच्या देताना पाहायला मिळतो. एक धाव घेतले गेले एका धावेच्या मदतीने संघ धाव संख्या पंधरा धावा, शेवटचे पाच चेंडूचे मात्र शिल्लक. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर उल्हास टू ओ या दरम्यान अनिस दात अप्रतिम चेंडू आणि शेख त्रिबळबाद झाला गेलाय. धक्का क्रमांक मैदानाच्या आत चौथा बसला गेला. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज. ओ या दरम्यान विशाल रोकडे जोरदार अपील जे मात्र केले गेले गोलंदाज कडून. उल्हास सुरेख प्रकारची कामगिरी करतोय. एक धाव जे मात्र घेतले गेले एका धावेच्या मदतीने संघ धाव संख्या जाऊन पोहोचले गेली सतरा धावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर मात्र गोलंदाज सज्ज. ओ या दरम्यान जोरदार अपील जे मात्र केले गेले आणि फलंदाज बाद. अप्रतिम गोलंदाजी, जेवढं कौतुक या गोलंदाजचं करावं तेवढं जे मात्र कमी असणार आहे. फलंदाज बाद झाला गेलाय.
राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा प्रत्येक क्षेत्रात आपला आवाज आपल्या सोबत.
सतरा धावा धावफलकावर ज्या मात्र लागल्या गेल्या. अंतिम चेंडू टाकण्यासाठी गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज. या दरम्यान टाकला गेला चेंडू आनंद बोडवे रिव्हर्स स्लिपचा एक लाजवाब फटका, नोचा चेंडू सरळ सीमापार षटकार सहा धावा.
हा आहे आपला आवाजचा दणदणीत षटकार.
ते टी शर्ट या दरम्यान आपण पाहतोय गणेश बापरे आणि अतुलजी परदेशी. त्यांचं प्राईज सुद्धा लागले गेले. आदरणीय शिवसेनेच्या गटनेते ज्यांच्या वतीने पहिल्या क्रमांकासाठी प्राईज एकावन्न हजार रुपये. या राजपूत इलेव्हन संघाचे संघ मालक सुद्धा आहेत आणि जुन्नर नगर परिषदेचे नगरसेवक आदरणीय दीपेश भैया परदेशी भैयांच्या वतीने प्रत्येक षटकाराला पाचशे रुपयाचं प्राईज असणार आहे. अठरा चेंडू चोवीस धावा. टॉपर राहण्यासाठी ही आणि बघत राजीव पाटीलच्या बॅटमध्ये निघालेला एक बेहतरीन स्ट्रोक, मॅक्सिमम सिक्स स्टार. आणि या षटकारासाठी दीपेश भैया परदेशी यांच्या वतीने पाचशे रुपये.
आहे आपला आवाजचा दणदणीत षटकार.
पुन्हा एकदा बघेट चेंडू लंगलला सीमारेषेच्या बाहेर चरण.
हा आहे आपला आवाजचा दणदणीत षटकार.
पुन्हा एकदा पाचशे रुपये.
पुन्हा एकदा दोन षटकार अटॅक झालेले आहेत. तिसरी होती पाहूया. या दरम्यान अगदी जमिनीला समांतर फटकेबाजी केली गेली. एक धाव आली, दुसऱ्याचा प्रयत्न पाहूया. क्षेत्ररक्षण सुरू केलं गेलंय आणि नकार दिलाय तो मात्र अनिल धांडेला. राजू पाटीलने धोकापात करायचा नाही. यावेळेस अगदी भरकडला जाईल आणि वाईट बॉलचा इशारा आहे. त्या दरम्यान अगदी आपण पाहतोय स्ट्राईक तर रोटेट होते. पुन्हा एकदा राजू पाटील स्ट्राईकला आलाय. दोन धावा आल्या, धापले सोळा. हो, हा चेंडू मात्र अगदी खुलं टप्प्याचा होता. चेंडू मात्र डॉट टाकला गेला. पाहूया अनंत या अनंतू अनिल धांडे आणि या ओ हा चेंडू खेळायचा होता तो डायरेक्ट हिट आणि अनिल धांडे बाद.
राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा प्रत्येक क्षेत्रात आपला आवाज आपल्या सोबत.
धापलका धावसंख्या अगदी सोळा सोळा धावसंख्येवरती बसलेला एक जबरदस्त धक्का तो मात्र अनिल धांडेच्या रूपाने. अनिल धांडे वैयक्तिक धावसंख्या पाहिली शून्य. फलंदाज तयार. हो, हा चेंडू हळूहळूपणे खेळण्याचा प्रयत्न. एक धाव तर घेतली जाईल आणि एका धावसंख्येत धावले पुढे जाईल. पोहोचेल आता सतरा धावा आहे. उजव्या हाताने नो बॉल, नो बॉलचा इशारा आहे. डीप दरम्यान या दरम्यान तो चेंडू आपण पाहतोय आणि या दरम्यान एक धाव दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न केला जाईल आणि डायरेक्ट हिट करण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातोय. त्या दरम्यान दोन धावा पोलून पूर्ण. हो, हा चेंडू फुल टॉस आणि चेंडू बॅट वरून मात्र सटकलाय. चार सहा चेंडू आणि चार धावा. सहा चेंडू चार. हा भाई. हो, हा चेंडू मात्र किरण गुंजाळचा अतिशय सुरेख चेंडू. पाच चेंडू चार, पाच चेंडू चार. आणि या दरम्यान पुन्हा एकदा विकेट घेण्याचा प्रयत्न, धावबादची संधी असेल आणि डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅकअप क्षेत्ररक्षक दूरवरती. लेग बायच्या रूपाने एक सिंगल आहे. चार चेंडू शिल्लक आहेत. किरण गुंजाळ तयार उजव्या हाताने प्रमोद परदेशसाठी आणि या दरम्यान लॉंग चेंडू खेळला, धावबादची संधी आहे आणि फलंदाज दरम्यान प्रमोद परदेशी बाद.
राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा प्रत्येक क्षेत्रात आपला आवाज आपल्या सोबत.
आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू खेळला गेला मिड विकेटला, एक धाव असेल, दुसऱ्या धाव संख्येचा प्रतिनिधित्व पाहूया. क्षेत्ररक्षण लाजवाब केला गेलाय, धावबादची संधी असेल आणि या दरम्यान राजू पाटेबाद दोन चेंडू दोन धावा. गोलंदाज तयार किरण गुंजाळ आणि फुलटा चेंडू चेंडू हवेत आणि ओ वन टू थ्री झेल घेतलाय आणि फलंदाज बाद. एक चेंडू आणि दोन धावा. किरण गुंजाळ तयार, रियासाठी मारा करेल उजव्या हाताने. या दरम्यान आपण पाहतोय चेंडू हवे, ओ झेल सुटलाय आणि रनआउट आणि टाय टाय सामना टाय. झेल होता, झेल सुटला गेलाय. आनंद क्षेत्ररक्षण लावून घे. चला तुमचे तीन फलंदाज एक गोलंदाज.